हाय, माझं नाव सोहम, मी मराठी चित्रसृष्टीमधून बोलतोय.
हाय.
तर व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन्स आणि नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
तर पहिला क्वेश्चन की आजपर्यंत बरेच रोल्स बघितलेत, कॉमेडी पण बघितलेत, रोमॅन्टिक पण बघितलेत, तर हा रोल कसा वेगळा असेल 'आईच्या गावात मरा अ, मराठीत बोल' हे कॅरेक्टर कसं वेगळं असेल लोकांसाठी?
अ, वेगळं याच्यासाठी खरं तर तुला सांगू, ते इतकं वेगळं नाहीये माझ्यासाठी.
Okay
मला थोडं रिलेटेबल होतं ते कॅरेक्टर.
okay
तर आता ते का रिलेटेबल होतं ते तुम्हाला कदाचित चित्रपट बघितल्यानंतर कळेल की अच्छा, may be that's why.
okay
So असे काही वेगळे कष्ट नव्हते. फक्त मला असं वाटतं ती पुण्याची भाषा, टिपिकल पुण्याची भाषा असते.
okay yes yes ब्राह्मणी टोन.
अ, पुण्याच्या, येस, नाही, ब्राह्मणीपेक्षा ना काही शब्द आहेत पुण्याचे, ते सगळ्यांच्या तोंडात असतात की अ, पुणेकर फार अ, काय राव अ, किंवा अ, भाई विषय एंड असं असतं, लोड घेऊ नकोस, औरा बळच, किंवा आपण बोलूयात, आपण करूयात, असं सगळं असतं.
बरोबर बरोबर. राव. हां, येस, एशियन. बरोबर बरोबर.
सो ते मला परत रिवाईज करावं लागलं. मी माझ्या एका मित्राला विचारलं, मला जरा लिस्ट पाठव ना की मी या शब्द हे बोलू शकते या चित्रपटात.
Okay okay <laughs> yes
तर त्यांनी लिस्ट पाठवली, तर ते आम्ही अ, कुठे कुठे इन्कॉर्पोरेट केलंय.
okay
so इतकं मी म्हणणार नाही ते कॅरेक्टर कम्प्लिटली वेगळं आहे असं नाहीये. अ, अ, खूप इझी होतं क्रॅक करायला पण अ, पण काही इमोशन्स असतात किंवा काही
okay म्हणजे रिलेटेड, पर्सनॅलिटीच्या जवळचं कॅरेक्टर.
जवळचं, थोडंसं जवळचं character.
Yes, okay.
I I I feel की जेव्हा एखादं कॅरेक्टर मिळतं ना आपल्याला, तर acting part is about finding the similarities ना, म्हणजे की आपल्यात आणि त्या कॅरेक्टरमध्ये सिमिलर काय.
Right right बरोबर.
सो एक गोष्ट खूप सिमिलर होती. सो मला ते करताना अं, मजा आली आणि अं, खूप स्मूथ झालं, फार कष्ट नाही- नव्हते.
ओके, कदाचित मलाच पहिल्याच दिवशी बघावं लागेल, कारण माझा पण जन्म पुण्याचा आहे, त्यामुळे मी रिलेट रिलेट करू शकतो.
क्या बात आहे. <laughs>
तर अ, दुसरा क्वेश्चन की आता नवीन वर्ष येते, तर सगळ्यांसाठी आणि नवीन वर्षातली पहिली फिल्म रिलीज होणार आहे, तर काय प्रेक्षकांसाठी वेगळं असेल या फिल्ममध्ये? Why it is different than other films?
अ, मुळात मला असं वाटतं की अ, बऱ्याच वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट येऊन गेले मराठीमधले, पण अ, अशी एक out and out feel good film आलेली नाहीये खूप दिवसात की बाबा हा पिक्चर बघितला का अरे टाइमपास आहे, मस्त आहे, जाऊन बघून ये, हे नाहीये.
Right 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 right
आपण एखादा चित्रपट बघतो, अरे नाही तो सिरियस आहे, याच्यामध्ये हा विषय घेतलाय, तो विषय घेतलाय.
बरोबर.
सो या चित्रपटाचं ते आहे. खूप स्पेशल गोष्टी अशा आहेत की अ, एकतर ओमी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करतोय, तो सगळ्यांचा खूप लाडका आहे, त्याला बघण्यासाठी त्याचं ऑडियन्स जाणार, अ, त्यांना आवडेल त्याला बघायला.
राईट. बरोबर बरोबर.
अ, तिसरी गोष्ट म्हणजे अ, खूप अ, मराठी अ, संस्कृतीला धरून केलेला चित्रपट आहे.
राईट.
अ, पुणे शहर आणि पुणे शहराचं कल्चर हे या सगळ्या चित्रपटातून बघायला मिळेल.
बरोबर.
सो ते एक रिलेटेबिलिटी फॅक्टर आहे या सगळ्यात.
तो ते कॉम्बिनेशन ट्रेलरमधनं आणि गाण्यांमधनं दिसतंच आहे.
एक्झॅक्टली.
तर नक्कीच लो
सो ते अ, खूप रिलेटेबल आहे आणि ते लोकांना खूप आवडेल.
येस, नक्कीच मराठी लोक ही फिल्म बघायला जातील.
येस.
तर अजून एक क्वेश्चन की हा क्वेश्चन विचार विचारण्यासाठी मला पण राहत नाहीये की ओमी डायरेक्ट मराठीमध्ये येणं, कारण ज्यांनी ऑलरेडी असा एक मार्क ट्रेंड बसवून दिलेला आहे, तर त्या त्याच्यामध्ये चॅलेंजेस कसे आले वेगळे?
I think Omi नी मुळात चित्रपट मराठीत कर करण्यात त्यांनी निर्णय घेतला हे खूप कौतुकास्पद आहे.
राईट,
आणि अजून कौतुकास्पद असं आहे की त्यांनी खूप मराठी मातीला धरून चित्रपट केला.
बरोबर,
त्याला कळलं की मराठीपणा दाखवायचा आहे मला, हा आपला मराठीपणा आहे, हा आपण अ, अ, काय म्हणतो अ, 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 जवळचा केला पाहिजे आपला मरा एक्झॅक्टली.
येस, अभिमानास्पद एक गोष्ट आहे सगळ्यांसाठी.
सो ते त्यांनी क्रॅक केलं आणि त्याला कळलं की मला हे दाखवायचं आणि मी हे असं दाखवणार आहे.
राईट, ओके ओके
सो ते खूप कौतुकास्पद आहे. सो चॅलेंजेस ॲज सच मला असं वाटतं डिरेक्टर म्हणून त्याला जास्त चॅलेंजेस असतील, कारण का as a director, as a writer तुम्हाला प्लेट असते ॲज ॲक्टर्स सगळंच बघावं लागतं आणि फेलो ॲक्टर्सला ती प्लेट तयार केलेली असते, तुम्हाला फक्त ती वाक्य जाऊन बोलायची असतात कन्व्हिन्सिंगली.
ओके, बरोबर, सगळंच बघावं लागतं. बरोबर, yes,
सो त्याच्यावरती खूप जबाबदारी होती आणि अ, मला असं वाटतं त्याला त्या बाबतीत त्याने खूप चॅलेंजेस फेस केले.
thank you so much.
Thank you.